आता तशीच टाकते. आता पिझ्झा आहे पोलीस पिझ्झा बनवते मग. झाला आता गरम झालं, गरम गरमच आहे आता. मीठ टाकतो का?
मीठ
मीठ टाकतो.
कशात मीठ टाकते तू?
मीठ मीठ याच्यात पिझ्झा मीठ टाकत असते.
पिझ्झामध्ये मीठ टाकत असते.
म्हणून
हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. इकडे गुड मॉर्निंग म्हण.
पादल
<laughs> किती मोठा पसारा काढला तू. हे बघ पसारा, हे बघ पसारा. तू मुलाचा ड्रेस घातलास. Sharayu चाय बनव तर.
याच्यात आता
काय करा लागते?
क्या करू खाम क्या करतो माझा याच्यावर पोळी मग त्यावर पोळी पिसी, त्यावर पोळी खाते का मग?
चहा करते. चहावर पोळी खाणार का तो? हो खाणार खाणार.
त्यावर पोळी खाते ना मग खा मग खाते का?
हे पोळी पिझ्झा कट करत आहे तू तो पोळीला पिझ्झा सारखं.
हा पोळीला तिथे खातं करताना लागते मग.
हो का?
मग ताई तिथल्या खातात ते मग.
काय म्हटलं?
मी पिझ्झा खात करताना लागते.
हा ड्रेस कोणा दिला का तुला?
माझ्या पप्पानी डालून दिला मला.
तुझ्या पप्पांना घालून दिला, पण तुला तो ड्रेस कोणी दिला?
आज पातूच्या अनुवादीने.
पातूरच्या अनुआजीनं दिला.
हा आई ग
आई ग, काय झालं?
बोट
काय झालं?
मला त्यातून नाही बोट टाकलं.
चाकून बोट कापलं?
जाऊ दे
जाऊ दे. <laughs>
जाऊ दे कधी
जाऊ दे, बस झाला ना?
पिझ्झा संपवत नाही का? पिझ्झा संपवत असतात नाही तर मग तिथं मारता मला.
टीचर
तिथं हे दोतर मारतात, ते दोतर तत्ता देतात तिथं इथं इथं देतात, तिथं देतात, तिथं देतात.
डॉक्टर चटका देतात,
हा लागते करत होता मन मला नाही चॉकलेट देता मन चॉकलेट खाता तुम्ही.
खा लागते. चॉकलेट देतात.
हा पिझ्झा बनवत आता.
पिझ्झा बनवते.
हा मी चहा नाही बनवत आता, पिझ्झा खातात ते मग चहा बनवतात ते.
पिझ्झा खात असते आणि मग
चहा पितात ते पिझ्झावर. मग चहा पिले की मग सुंदर होते, नाही तर मग काय बनते बाप.
काय चाय पिला की सुंदर होते.
नाही, बाप्पा बनते मग बाप्पा.
बर्फ का बरं? थंडी आहे म्हणून.
हो, थंडी आहे, बाहेर नाही जात असतात.
बाहेर नाही जात असतात,
बाप्पा बनते नाही तर मग
बर्फ बनते नाही तर. चल ठीक आहे का, जाऊ का मी ड्युटीवर?
हा म्हणा मला काय करू तुम्ही पिझ्झा खा दंब दंब, मग काय केलं असं
मी पिझ्झा खाऊ गंमत गंमत. मग काय करायचं?
मग जायचं.
मग ड्युटीवर जाऊ. त्या तुझ्या गंमतच्या गंमतच्या पिझ्झानं माझं पोट भरण काय?
बरून बरून.
हो का?
आता काय करू सांग?
आता काय करू सांग? काहीच नको करू आता.
आता गॅस उजवला की मग पोळी लागतो.
पोळी लागते, पोळी खा लागते.
पोळी खा लागते आता. मी पिझ्झा घातलाय त्या पिझ्झा.
पिझ्झा टाकला.
हा पिझ्झा पण टाका लागते, काही पण टाका. असं पिझ्झा लाटता लागते, मग काय करा लागते, त्यात टाका लागते.
हो का?
त्या पिझ्झा आवडत नाही आपल्याला.
हो का? आजी आली.
आजी मी तुझ्यासाठी बनवतो आणि ताटासाठी, दोघांसाठी बनवतो
काय बनवत आहे माझ्यासाठी?
पिझ्झा.
पिझ्झा
आपल्या घरी पिझ्झा बनवतात.
तुझ्यासाठी बनवते म्हणते आणि काकासाठी बनवते म्हणते पिझ्झा.
हो का ग?
आता ओरडो केला पिझ्झा, ते ओरडो केला माझ्यासाठी, ओरडो केला तुझ्यासाठी, ते पिझ्झा ब्रेड ते केला,
केक, पिझ्झा, ब्रेड ऑर्डर केला म्हणजे तुझ्यासाठी.
अरे बाप.
ते पिझ्झा ऑर्डर केला, दोन दोन केक,
दोन दोन केक,
पाव पण, आणि दुजा पण आली तुला मोठी मोठी, आणि त्या आणि त्याला दुजा आणि त्याला केक दोन दोन एवढे मोठे आले शिक्यात.
केक.
काकाने ऐकलं नाही तर देतच नाही काका, मग देतात.
ऐकलं नाही तर देतच नाही काका. ऐकलं की देतात.
ऐकलं की देतात मग, ऐकलं की नाही देत.
ऐकलं की नाही देत?
ऐकलं की नाही देत, ऐकलं नाही की देत नाही, ऐकले की देतात, ऐकलं नाही की नाही देतात, ऐकलं बी नाही, ऐकलं की देतात, ऐकलं नाही तर देत नाही देत, ऐकलं नाही तर देत नाही, ऐकलं नाही तर देतात मग,
ऐकलं नाही की नाही देत. ऐकले की देतात. ऐकलं नाही की, आणि ऐकलं की <laughs> ऐकलं की देतात. ऐकलं नाही की देत नाही. <laughs> अरे देवा,
ऐकलं नाही तर देतात,
ऐकलं नाही की देतात. अरे ऐकलं नाही की नाही देत.
ऐकलं नाही तर देत नाही, ऐकलं ते देतात.
ऐकलं की देतात. हा, लव यू म्हण एकदा.
आता उंदीर संपला. लव you Badal.
अरे यार, लव यू पागल बनावंच लागते का मला? जाऊ का मी? जाऊ?
मला शिजू द्या.
अशी एवढी मोठी एनर्जी देऊन जाते तू मला ड्युटीवर जायसाठी. जाऊ मी?
हा थांबा
चल बाय बाय.
थांबा.
मिनिटं.
एक मिनिट थांबू थांबू मला तू किती मिनिटं थांबून दिलं? अरे बाप, खाऊ घालते का?
हा. खाल्लं का?
खाल्लं.
आता तुम्ही काय देता? आता जा तुम्ही.
सांग, मी तुझी शूटिंग काढत आहे का?
हा, पादल आहे.
कोण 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 आहे पागल?
पादल. पादल.
कोण आहे?
पादल तुम्ही.
मी
आता फोटो झाला पादल पादल.
लागते ना मोबाईल फोडतं का माझा?
आता मोबाईल फोडला.
असं म्हणायचं नाही बेटा, असं म्हणू नाही, असं म्हणू नाही.
पादल दोती. आता मी फीज चालत आहो, फीज.
फिश काढत आहे
हा ना. आता मी केक बनवत. हे ते खायचंय खायचं.
काय?
Happy birthday to you असं म्हणतो.
Happy birthday to you.
आजीला म्हणाला की हॅपी बर्थडे टू you आजी असं म्हणतो. आजी तुझ्यासाठी केक आहे रे. आता पिझ्झा आला केक. केक आहे आता, केक झालं असं. आजी केक आहे, मी केक बनवला केक.
केक बनवला, केक केक बनवला की तेच बनवला तू?
केक.
तेच
आजी तुझ्यासाठी केक आला केक. ऑर्डर केला आजी केक. आजी ऑर्डर केला केक.
ऑर्डर केला म्हणते केक. चला बाय बाय. हे खेळत राहते अशीच. चला आजीसोबत गप्पा चालल्या तिच्या आता. आली आली आली.
आधीचा केक पटकन खाऊन द्या.
काय
आधीचा केक पटकन खाऊन द्या.
आजीचा केक पटकन खाऊन घेऊ मी?
खाओ. तुम्ही पण खा, मी पण खा.
तुम्ही पण खा. मी
चला हॅपी बर्थडे म्हणा.
happy birthday to you, happy birthday to you,
happy birthday. आता माझा happy birthday.
happy birthday to you.
तुम्ही गिफ्ट आणा ना.
काय
Happy birthday to you.
हे तुझ्या हातात काय?
हा.
हे काय हातात?
तातू.
हा
तशी आहे माझ्या हातात.
चाकू, कैची.
तशी नाही, तातू आहे. Happy birthday to you, happy birthday to you का टू you.
Bye.
माझं ते था.
हा केक खाऊ?
हा. म्हणजे वासत.
Happy birthday to you. Happy birthday to you.
अकोलाच राहतो आम्ही, अकोला अकोला.
आता चला हॅपी बर्थडे चालू.
पाणीपुरी खायची तुला? पाणीपुरी?
हा, पाणीपुरी बनवत मी.
पाणीपुरी बनवते का?
हा, पाणीपुरी बनवतात माझ्या दादा.
पाणीपुरीत काय असते?
पाणीपुरी नाही.
हा, पाणीपुरीत काय आवडते तुला?
पाणीपुरी खटाई.
खटाई. अजून?
अजून मलाही आवडती.
खटाई असते है ना?
Happy birthday to you, happy birthday.
Sharayu, shooting कोण काढत आहे तुझी?
टाटा उंदे फेकला.
ओ अकोलावाले असं म्हण बरं.
ओ पादल आले, ओ शेमले आले, ओ पादल आले, ओ शेमले आले. पादल डोक्यात बापेने धने दे तुम्हाला माने ने.
शरयू बाय. हा शरयू बाय, मी चाललो अकोला ड्युटीवर. Bye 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 bye. का बरं तुला हात नाही लावू? चाललो मी, चाललो चाललो.